आणि खरं तर दादा, तुम्हाला या सगळ्याची कल्पना नंतर कळाली. या महाराष्ट्रातील सगळ्या मित्रपरिवारांनी ठरवलं दादांचा वाढदिवस आता एक वेगळ्या पद्धतीने साजरा करायचा आणि या शिवनेरी गडावरती सगळा मित्रपरिवार एकवटला. सकाळपासून आम्हाला काल वाटत होतं का पावसामुळं व्यत्यय येईल. सकाळी 7 वाजता एवढा पाऊस पडत होता आणि अचानक 8 वाजता पाऊस बंद झाला, तर आतापर्यंत पाऊस बंद झालेला आहे. खरं तर मी तुमच्या सगळ्यांचं या शिवजन्मभूमीमध्ये स्वागत करतो. कार्यक्रमाला उशीर झाला याची कल्पना आहे. यानंतर आपले शिवव्याख्याते खोत सर आपल्याला या ठिकाणी व्याख्यान देणार आहेत आणि त्यानंतर आपला दादा या ठिकाणी शपथ देणार आहे आणि त्यानंतर कार्यक्रमाची सांगता होणार आहे. जाताना आपल्याला सगळ्यांना जेवण करून जायचंय. महालक्ष्मी लॉन्स खाली उतरल्यानंतर त्या ठिकाणी जेवणाची सगळ्यांची व्यवस्था केलेली आहे आणि पण कार्यक्रम संपल्यानंतर केलेली आहे. सकाळपासून या सगळ्या कार्यक्रमामध्ये हा कार्यक्रम पूर्णत्वास नेण्यासाठी सगळ्यांनी सहकार्य केलं. माझ्या मित्रपरिवारांनी सगळ्यांनी सहकार्य केलं. पवाडेवाले असतील, कॅमेरेवाले असतील, पाणीवरती आणण्यापासून तर नाश्त्याची जेवणाची व्यवस्थेपर्यंत सगळ्या ज्या काही सोयी केल्या त्याच्याबरोबर म्हणजे आपण कुठलीही कसर ठेवली नाही. अँब्युलन्स उभी आहे, आरोग्य खात्याची लोक उभी आहेत, साप पकडणारे आपल्या बरोबर आहेत. यामध्ये म्हणजे सगळी व्यवस्था आपण केलेली आहे. कोणाला काही जर साप जर निघाला तर ते पकडणारे सर्पमित्र सुद्धा आपल्या बरोबर या ठिकाणी उपस्थित आहेत. म्हणजे असे सगळ्या प्रकारची व्यवस्था आपण केली. त्याच्यातून जर काही चूकभूल झाली असेल तर एक दादांचा सहकार्य या नात्याने आपण आम्हाला या करावा आणि मी दादांना आपल्या सगळ्यांच्या वतीनं या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
खरं तर वाढदिवस साजरा करणं मला कधी म्हणजे मी कायम वाढदिवसाच्या दिवशी गायबच असतो, परंतु मागच्या वर्षी काय आलं, निवडणुकीनंतरचं पहिलं वर्ष होतं आणि म्हणून निवडणुकीनंतरचं पहिलं वर्ष आपण असं गायब होणं योग्य नाही, म्हणून मी वाढदिवसाच्या दिवशी मागच्या वर्षी संगमनेरला होतो. आपल्यातल्या अनेक लोकांनी मला तिथे येऊन शुभेच्छा दिल्या आणि यावेळेस काहीतरी वेगळं करावं या सगळ्यांच्या मनामध्ये आलं आणि त्यांनी हा सगळं घडवून आणलं. सत्यशील आणि माझे तर आम्ही गेले 15-20 वर्षापासूनचे सहकारी आहोत. आम्ही तसं म्हणजे नात्यागोत्यानी पण आम्ही जवळचे आहोत आणि मित्र म्हणून पण आम्ही अतिशय जवळचे आहोत.
म्हणजे निवृत्ती शेठ शेरकरांपासूनचे सहकार महर्षी भाऊसाहेब थोरातांचे ते संबंध होते. नंतर ते सोपान शेठनी पुढे चालवण्याचं काम केलं. सोपान शेठ नंतर ते आता सत्यशीलनी देखील पुढे चालवण्याचं काम केलं. असे आपले तीन पिढ्याचे संबंध या शेरकर परिवाराबरोबर आपले आहे आणि म्हणून त्यांनी सगळी जबाबदारी घेतली आणि त्यांनी हे सगळं उत्कृष्ट असं नियोजन केलं. त्याबद्दल सत्यशील, तुझे आणि तुझ्या सगळ्या टीमचे, विघ्नहर सहकारी कारखान्याचे सर्व स्टाफचे देखील मी आभार मानतो.
छत्रपती शिवाजी महाराज की.